कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान news channel K K news Konkan.
प्रेमात संशय आणि हातात हातोडा! अलिबागमध्ये प्रियकराचा प्रेयसीवर जीवघेणा हल्ला. रायगड जिल्ह्यातील अलिबागमध्ये प्रेमसंबंधात संशय आल्याने एका तरुणाने आपल्या प्रेयसीवर थेट लोखंडी हातोड्याने हल्ला केल्याची घटना उघडकीस आली आहे. घटना इतकी भीषण होती की पीडित तरुणी संचिता विनायक सलामत, वय एकवीस, रक्तबंबाळ अवस्थेत तब्बल तीन तास तिथेच तडफडत पडून होती. पोलिसांनी त्वरित कारवाई करत आरोपी सूरज शशिकांत बुरांडे अटक केली आहे. घटना घडली आहे अलिबागजवळील कंकेश्वर मंदिर परिसरात. शुक्रवारी सायंकाळी चार ते पाच वाजण्याच्या सुमारास थरारक घटना घडली. संचिता ही दुसऱ्या तरुणाशी बोलत असल्याचा संशय सूरजच्या मनात होता आणि या संशयातूनच त्याने आपली बॅग उघडली आणि लोखंडी हातोडा काढून तिच्या डोक्यावर आणि कपाळावर वार केले. नंतरही त्याने मारहाण थांबवली नाही. तिला जवळच असलेल्या तारेच्या जाळीकडे ओढत नेलं आणि दगडानेही मारहाण केली. संचिताची स्थिती गंभीर असून तिला तातडीने जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. प्रेमातला संशय शेवटचा श्वास ठरू नये. संवाद हा मार्ग आहे, हातोडा नव्हे. आरोपीविरुद्ध हत्येचा प्रयत्न, I P C तीनशे सात आणि अन्य गंभीर कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. किशोर साळे, पोलीस निरीक्षक, अलिबाग. के के न्यूजसाठी प्रतिनिधी अमोल कुमार जैन, अलिबाग.
मी जेव्हा मला त्याने पहिले नाईट करून संचिता विनायक सलामत, मी थेरुंड्यात राहते. मा मा माझा फ्रेंड सूरज बुरांडे, मी मला त्याने कॉल केला. नाईट, माझी नाईट होती रात्री. नाईट करून मी जेव्हा घरी आले तेव्हा मला त्याने कॉल केला की तुझे फ्रेंड आणि तुझी फ्रेंड.